महाराष्ट्रातील मराठा समाजाने शांत राहावे सरकारने सगळे सोऱ्याचा अध्यादेश काढलेला आहे त्या कायद्याची अंमलबजावणीसाठी हे उपोषण आहे लाखो मराठा समाजाच्या मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत ते मागे घ्यावे हैदराबाद संस्थांचे गॅझेट घ्यावे हे आंदोलन सरकारला मोडीत काढायचं आहे मी आंदोलन करू नये म्हणून निवेदन देणारे कोण आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे पोलीस बंदोबस्त गावातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी लावले असतील नाही तर आम्हाला लावले असतील मोदी साहेब शपथ घेणार आहे मी एक निवेदन पाठवणार आहे तुम्ही शपथ घेऊ नका मग ते घेणार नाही का जर सरकारने मराठा आरक्षण मुद्दा मार्गी लावला नाही तर मी येत्या विधानसभा निवडणुकीत मी संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून येण्यासाठी उमेदवार देईल असा इशारा यावेळी त्यांनी सरकारला व सर्व आमदारांना दिला आहे मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला एवढीच वेळ आहे आम्ही सांगितलं तुम्हाला तुम्हाला जर एवढं कळालं आहे आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना उपोषणला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना चि उगत आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही आम्ही पोषण केलं होतं त्यावेळेस पाणी किंवा औषध किंवा कुठली समाजासाठी जीव राखून का करायचं हातचा राखून कशामुळं करायचं जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं आणि मी काय चूक नाही करत मी कायद्याचा सन्मान केला होता आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं ना आणि प्रशासनानं त्याच्यामुळं माझी एकट्याची जबाबदारी नाही कायदे सन्मान करणं जे कायदा चालवतेत त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथं दबशविलेलं नाही सत्ता लेकरासाठी लढतो आहे मराठा समाजाला महाराष्ट्राचा सांगतो आहे एक मेला तरी चालत पण लाखो करोडो लेकरं मराठींचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलो आहे मी कोणताही अतिरेक करत नाही आहे परंतु नाविलाजे मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नये परंतु मला नाविलाजे मी आपल्याच समाजाचे लेकरं मोठे व्हावीत म्हणून आम्हाला तुम्ही खूप आजारी पडले होते सांगत आम्हाला त्यांचे डॉक्टर प्रमाण मी करायची सगळे कामं करायचे आणि मग इकडे यायचं मी आहे इकडे आता मराठी एक आहेत का नाहीत की उभ्या जगानं बघितल्यान त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही एकजूट दाखायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजुटी आता थोडंशी काय गरज नाही काम सोडून येऊ नका मी एकटा पट्ट्या तुमचा मुलगा म्हणून नव्हता लढायला विरोधही केला तरी सुद्धा समाज तुमच्या दृष्टीने मी काय वाईट केलंय मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठ्यांची मोठी व्हावीत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाटतो करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही शांत अजय येतील की याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका काम बुडवून यायचं नाही कुणी आपली कारण आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळं पण होणार आहे इकडं हे लोक हित उचलून पुढं द्यायची का दुसऱ्याकडे दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडं हिंगोली लिहून ठेवायची का असं चालतं का समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत काही पण आहे पेट्रोल पंप येतं मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना जाते बी ते निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू आम्ही सांगितलेली आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार मी निवेदन पाठवतोय त्यांनी शपथविधी घेऊ नये त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो मग घेणार नाहीत का ते असं नसतं हो असं नसतं हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत जाती येत आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो आमच्यावर हल्ला झाला आम्ही काही केलं का नाही केलं आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या ती जाती जातीवाद नाही का तेव्हा जातीवाद नाही का बरं हे जाऊ द्या मी वीस वर्षापूर्वी नव्हतो आता आहे माधव पॅटर्ननं कसं काय आला मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्र प्रतिमोर्चे कसं का काय काढले याला काय म्हणायचं आम्ही कुठं काय म्हणलो आधी तुम्हीच जातीचे निर्माण करा आता आम्ही इथं बसायला आता निवेदन तुम्ही दिले आता त्याला जातीवादी म्हणतात काय म्हणतात त्याला काय म्हणते आम्ही कुठं जातीवाद केला तुम्ही बसला बसलात आम्ही म्हणलं बसू नका तुम्ही आंदोलनाला बसलात आम्ही म्हणलं बसू नका तुमचा अधिकार आहे तसा मला आज मी यासाठी बसलो आहे की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचं याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही त्या जोरावर बसलो आहे मी आज यांनी नाकारलं हे चालवतेत कायदा म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो मी ऐकलं ना आधी तार चार तारखेला ते मला आचारसंहित आहे आपण त्याचा सन्मान समाजाचं काय आरक्षण ठरलं आहे काय विषय आहे देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण की तुम्ही जाताना दोन वर्षांनी ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्या सगळ्या पक्षाचे जाऊन बसाल त्यांना सांगा त्यांचं जर ठरलेलं गोष्ट आहे त्यांना त्या ते द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या तिकडं भांडा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं माझे शिवसेना कोणकोण कौन आहे त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा मला राजकारणात जायचं नाही उगाच बांबलायच नाही मग मागं मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलो आता समाजसुद्धा ऐकतो आहे चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्यासुद्धा की तुमच्या नेत्याकडं जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलं ना आता जा तर तुम्ही प्रश्न सोडून आण आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले उद्या तुम्ही बोलायचं नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही कारण तुम्हाला तिकडे जामवलं तर तुम्ही गेले नाही इकडे काय बोमता मग असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार तुम्ही प्रश्न सोडा धन्यवाद लोकनायक न्यूज